नमस्कार मित्रांनो, मी akshay parab पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. सो मित्रांनो, आज आहे तिसरा मंगळवार आणि याच निमित्ताने पुन्हा एकदा आपण सोनूआई मरुआई मंदिरात जाणार आहे. तुम्ही अगोदरचे दोन व्हिडिओ बघितलाच असाल. आज आपल्यासोबत सगळे आहेत, वहिनी आहेत, इथे तुषारदा आहे. चला, लेट झालाय, साडेसात वाजले, जाऊया आपण दर्शनाला. चला. सो मित्रांनो, आज आहे ना हनुमान जयंती आहे आणि थोड्याच वेळात हनुमंताची palkhi पण येते आपल्या गावात. आपल्या गावातच हनुमंताचं मंदिरसुद्धा आहे आणि त्याच निमित्ताने हनुमान जयंती दिवशी balkum गावात आपल्या हनुमंताची palkhi काढली जाते.
मंगलमूर्ती गावदेवी मरुआई माते की जय, सोनुआई माते की जय. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उशी मृगाची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर शिवारा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, झुणझुणती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंडा वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटा हे सजना, संकटी पावावे मिळवावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव माझे माऊली माझे माऊली रे, दोन्ही कर जोडणी दोन्ही कर जोडणी तुमची वाट मी पाहे. आणि लागे दिला आंबे झाडी निरोप आंबे झाडी निरोप, कारल्यामध्ये आहे कारल्यामध्ये आहे माझी एकविरा माय. देव एकविरा देवी माझे माऊली रे माझे माऊली रे, दोन्ही कर जोडणी दोन्ही कर जोडणी तुमची वाट मी पाहे.
सत्वाची आई माझी सत्वाची आहे माऊली भक्तांची. सत्वाची आई माझी सत्वाची आहे माऊली भक्तांची. आई ओढ तुझ्या गो नावाची, गावदेवी balkum गावाची. आई ओढ तुझ्या गो नावाची, गावदेवी balkum गावाची.
सो मित्रांनो, आता आपण आलो बाळकुमपाडा नंबर तीनमध्ये आणि आपण मागच्या आठवड्यातच माहिती आहे एकविरेला गेलो होतो आणि आज त्याच निमित्ताने एकविरा आईचा भंडारा आहे आणि त्याच निमित्ताने आपण बाळकुमपाडा नंबर तीनमध्ये आलो आहे. सो चला आता बघूया भंडाऱ्याला कसे काय मजा येते. आपली सर्व मंडळी आहेत, पालखीवाले पदयात्री मित्रमंडळ. आणि हा बघा आशिषदा.
तर मंडळी बाळकुम पाडा नंबर तीनला आलो होतो आणि आपले गौरवदा भेटलेले आहेत. काय म्हणता आता, कसे आहेत?
बस मजेत मजेत मजेत.
काय मग आजचं काय टीम टीम कोण कोण आहेत आपले?
आज एकविरेचा म्हणजे टीम आपले सगळे मुंबईतले आहेत आपले, सिद्धेश आहे, राकेश आहे, चेतन आहे,
चेतन दा आहे, राकेश दा आहेत.
अरे कैसे हो?
कसे आहेत? एकदम मजेत.
जय एकविरा.
तर मित्रांनो इथे सगळी तयारी चालू आहे. इथे आरतीची तयारी चालू आहे आणि आपल्या आई एकविरेची palkhi आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथेच ऑर्केस्ट्रा सुद्धा आहे. शशांक पाटील प्रस्तुत हीच आहे खरी अग्निकोऱ्यांची दौरात. सो बघा अजून सुरुवात नाही, थोडं लेट झालं आहे. आणि बघा आरतीची तयारी चालू आहे.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपायाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा गौरा देवी शाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीखंडरिया, ऐसा शंकर शोभे उम्मावे माळा. जय देव जय देव.
सोन्याचा दिस येऊन गबला, माझे एकविराईचे जत्रचा. सोन्याचा दिस येऊन गबला, माझे एकविराईचे जत्रचा. आज balkum गावानशी निघाली मानाची palkhi, आई तुझे डोंगराला.
आपल्यासोबत आपले बाळकुम गावचे पहाडी आवाज, कणखर आवाजाचे शशांक दा आहेत. आणि त्यांचासुद्धा यूट्यूब चॅनल आहे शशांक पाटील ऑफिशियल. तर दादा काय आज तुमचा कार्यक्रमसुद्धा आहे, काय सांगाल?
काय भंडाऱ्याला दरवर्षी आपला कार्यक्रम असतो, आता बघू यावेळी एक थोडासा वेगळं केलं आहे, नक्की तुम्हाला आवडेल बघा.
हां, दादाचं सगळ्यात आवडतं गाणं आम्ही कोळी दर्याचे राजा आहो. तर दादा एक गाणे आज झालंच पाहिजे, खूप फरमाईश आहे.
हो नक्की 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 नक्की.
नक्की चला.
चला, ऑल the best.
So मंडळी आज आपल्यासोबत आपल्या पालखीचे अध्यक्ष सनीदा आहेत.
मेळांची जी परंपरा आम्हाला ऐकायची आहे. गेल्या पंचावन्न वर्षांपासून आपण सातत्याने अमर क्रीडा मंडळाला कला, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, तर नक्कीच आपण मार्गदर्शन कसं कराल या तरुणांना किंवा गणेश भविष्य आपण सुद्धा याच्याला या, कारण आपण जितकं बोलाल
तर पालखीला गेलो होतो पण आपल्या एकाही शूटमध्ये ते दिसले नाही, कारण मॅनेजमेंटमध्ये व्यस्त होते. तर आज आपल्यासोबत सनीदा आहे, तर काय सांगा सनीदा, आपला पालखीचा अनुभव आणि आज आहे भंडारा.
पालखीला चौदा वर्ष झाली आणि खूप चौदा वर्ष म्हणजे आनंदित आमची गेली.
तरुणांच्या डोक्यात प्रकाश पडेल. तरुण खूप चांगली कामगिरी करतात. balkum गावाचं नाव उंच आहे अमर क्रीडा मंडळाच्या वतीने.
हा पण वर्ष आनंदात गेला आणि असंच पुढचे वर्ष पण आनंदात जावं.
तर दादा आपलं मनोगत व्यक्त करा.
धन्यवाद दादा. हे आपले विक्रमदा आहेत.
सल्लागार आहेत.
नमस्कार.
तर कसं वाटतंय आज आपला पालखीचा प्रवास सुद्धा पूर्ण झालेला आहे आणि आज आहे भंडारा आहे.
हो.
तर मगाशीच म्हटलं की आपल्यासोबत मी दोन दिवस तुमच्यासोबत पालखीला होतो, पण माझ्या कुठल्याही शूटमध्ये तुम्ही नव्हतात, कारण सर्व मॅनेजमेंट तुमच्या हातात होतं आणि त्यामुळे तुम्हाला मी कुठे कुठे दाखवू शकलो नाही, सॉरी, त्याची माफी मागतो.
हो. हां. बरोबर.
पण आज हे आपल्याला भेटलेले आहेत, तर कसं वाटतंय आजचा हा प्रवास पूर्ण झाल्यानंतर आणि आजचा दिवस भंडाऱ्याचा, तर काय सांगाल?
padyatra आमची खूप छान झाली आणि आजचा दिवस आमच्यासाठी खूप मोठा असतो आणि भरपूर गर्दी होते.
धन्यवाद गणेश दादा. आपण देखील खूप चांगलं मत नोंदवलेलं आहे की गेल्या पंचावन्न वर्षांपासून, गेल्या दोन पिढ्यांपासून जी कामगिरी आपण पाहत आहात त्या कामगिरीवर आपण समाधानी आहात.
आता जसे आरती झाली थोड्या वेळाने प्रसादासाठी सर्व भाविक येतील आणि हा मोठा आमच्यासाठी खूप मोठा दिवस असतो.
एक प्रश्न नक्कीच मला विचारायला आवडेल, कारण पंचावन्न वर्ष म्हणजे एक मोठा गॅप झाला आणि आता
आम्हाला खूप बरं वाटतं. आम्ही मेहनत करतो पण आम्हाला त्याच्यामध्ये यश येतो.
धन्यवाद दादा.
आधुनिक जग आहे आणि अपेक्षा असते प्रत्येक वरिष्ठांची तरुणांकडून.
आणि माझे म- सर्व माझे सहकारी मंडळाचे, अमर मंडळाचे सर्व सहकारी खूप स्वतःहून मदत करतात खूप.
तर तुमची अपेक्षा अमर क्रीडा मंडळाकडून काय, भविष्यात कुठलं पाऊल उचलायला हवं किंवा कुठली कामगिरी अमर क्रीडा मंडळाच्या वतीने व्हायला हवी?
धन्यवाद दादा, तुम्हाला पुढच्या पण प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि असेच आज चौदा वर्ष झाली आपल्या पालखीला, अजून बरीच वर्ष आपल्याला हा प्रवास करायचा आहे.
हो,
हा स्वर्ग सुखाचा आईच्या भेटीला आपल्याला दरवर्षी नक्की जायचं आहे.
नक्की जायचं.
पुढच्या प्रवासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
एकविरा माते की जय.
की जय जय एकविरा. मंडळी आपल्यासोबत आपला मित्र प्रज्योत आहे, यांनी आपली आई एकविरीची palkhi सजवली होती, खरंच खूप छान वाटतंय. मित्रा कुठला आहेस तू?
भिवंडी गोंदवली.
गोंदवलीचा ना? तर प्रज्योत खूप छान रंग सजवली होती palkhi यावर्षी, खूप छान वाटलं आणि पालखीला पण सोबत होतास, भेटला होतास आणि आज मला कळालं की तू palkhi सजवली होती, खरंच खूप भारी वाटते.
पुढच्या वर्षी अजून पुढच्या वर्षी आणखीन काय आलं करू.
Thank you.
अशी दर्याची दौलत ही, मावर डोलीला गावली सोन्याचा
ज्यांनी पालखीची सजावट केलेली आहे सन्माननीय
हे झाले का? सो मित्रांनो इथे बघा जेवणाची तयारी चालली आहे आणि इकडे भंडारा चालू आहे. आपला आशिष दा आता कुठली मिरची करते?
ते आपले आचार्य आहेत, सगळे आपले मित्रमंडळी आहेत. आचार्य आमचे जाम भारी.
गणपती देवा कुठं चाले गणपती देवा,
कुठं चाले गणपती देवा, कुठं चाले गणपती देवा,
विसाल्या बालकुम गावा, विसाल्या बालकुम गावा,
विसाल्या
माझ्याले गौराले पाहुणी, माझे घरा गौराले पाहुणी, गौराले पाहुणी, माझे घरा काग गौरे केस मुकुल, काग गौरे केस मुकुल,
माझे घरा गौराले पाहुणी. काग गौरे केस मुकुल, काग गौरे केस मुकुल, काग गौरे केस मुकुल, काग गौरे केस मुकुल.
दादा, आमच्या दादाची
वाकरी शेट्याच्या बालकू.